अनुभवाची शिदोरी आमची माई. लेखक डी. बी. महाजन. भाग 10वा. अष्टपैलू माई. अनाथांची माई ही माईची ओळख समाजात असली तरी तिच्या व्यक्तिमत्वामध्ये अनेक पैलू दडलेले आहेत. शिक्षणाची आवड लहानपणापासून तिला होतीच. शिकावं, खूप वाचावं, मोठं व्हावं ही माईची आंतरिक इच्छा. पण परिस्थितीमुळे म्हणा किंवा चुकीच्या सामाजिक रूढी परंपराचा बळी म्हणा, तिला शिकता नाही आलं. पण याची खंत तिने कधी बाळगली नाही. ती अपूर्ण इच्छा आज ती अनाथ मुलांना पदरात घेऊन त्यांना शिक्षणाची दालनं उपलब्ध करून देऊन स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत आहे. समाजसेवा तिनं जाणून बुजून नाही केली, तर आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तिला परिस्थितीशी संघर्ष करावा लागला. प्रतिकूलतेवर मात करून ती पुन्हा नव्यानं उभी राहत गेली. आयुष्यातील संकटं ही आव्हानं मानून त्यातून मार्ग काढत आज यशस्वी झाली ती तिच्यातील सुप्त गुणांना वाव मिळाल्यामुळेच. याच प्रसंगांनी माईला सेवाकार्याकडे वळवलं. तेच तिच्या आयुष्याचं व्रत झालं. अनाथांच्या सेवाकार्यात असतानासुद्धा माईची कला, साहित्य, संगीत या विषयातील अभिरुची विलक्षण आहे. माईसोबत काम करताना या विषयांची तिची असलेली गोडी, अभ्यास, चिंतन मी जवळून पाहिले. माईच्या गाडीमध्ये उत्तम लेखकांच्या कथा, कादंबऱ्या, ललित साहित्य, काव्यसंग्रह आवर्जून सोबत असतात. कार्यक्रमानंतर जेवण आटोपून रात्रीचे 12 वाजले तरी 1-1.5 तास वाचन केल्याशिवाय ती झोपत नाही. बऱ्याच वेळा मी रात्री माईला विनवणी करतो की माई, आज तू खूप थकलीस ग, विश्रांती घे. आम्हाला बरं वाटावं म्हणून हो म्हणते, पण रात्री वाचन करूनच उशिराने ती झोपणार. हा तिचा नित्यनियमच. अनेक कविता तिला मुखोद्गत आहेत. आपल्या आत्मकथनात त्या कविता ती संदर्भ म्हणून सहजपणे सादर करते. साहित्य संमेलन म्हणजे माईच्या दृष्टीनं पर्वणीच. माई साहित्य संमेलनाला आवर्जून उपस्थित राहणार, साहित्य विश्वात बुडून जाणार. आत्मकथनाच्या दौऱ्याची आखणी करताना कुठे साहित्य संमेलन, परिषद असेल तर त्या तारखा सोडूनच दौरा ठरविणार, कारण त्या संमेलनाला उपस्थित राहण्याची तिची तीव्र इच्छा असते. ती इच्छा ती पूर्ण करणारच. एकदा आम्ही शेंदुर्णीला आत्मकथन आटोपून श्री संजयदादा गरुड यांच्या शिक्षण संस्थेतील विश्रामगृहात मुक्कामी होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता तेथील सामाजिक कार्यकर्ते श्री गोविंद अग्रवाल माईच्या भेटीला आले. त्यांनी विनंती केली की तिथे सुरू असलेल्या महानुभाव पंथाच्या संत संमेलनाला माईंनी थोडा वेळ का होईना पण उपस्थिती द्यावी. माईनं होकार दिला. आम्ही संमेलनस्थळी जायला निघालो. वाटेत मी गाडीत माईला प्रश्न केला की माई, हे संत महंतांचं संमेलन आहे, इथं तू काय संबोधित करणार?
खरं तर माझा प्रश्न तिला चिमटा घेणारा होता, पण तेवढ्याच विनोदी सुरात माई म्हणाली, तू बघ ना मी काय बोलते ते. संमेलनस्थळी पोहोचलो. परमपूज्य श्री लोणारकर बाबांनी माईंचं स्वागत केलं. माई बोलू लागली. महानुभाव पंथाशी असलेले ऋणानुबंध आणि सुरुवातीच्या काळातील आठवणी सांगितल्या आणि आपल्या गोड आवाजात चक्रधर स्वामींचं एक सुंदर भजन गायलं. चक्रधर माझा गेला गेला लावून वेड जीवाला. भजन संपताच विचारपीठावरील आणि बसलेल्या सर्व साधू संत महंतांनी जागेवरून उठून माईच्या भजनाला खडी सलामी दिली. भजनामध्ये उपस्थित सर्वच तल्लीन झाले होते. महंतांनी विचारलं, माई, एवढ्या वर्षांनीही हे भजन तुमच्या स्मरणात कसं राहिलं आणि आज म्हणावंसं का वाटलं? माई म्हणाली, माझी सुरुवातीची खरी ओळख भजनावाली बाई म्हणूनच आहे. भजनानं मला खाणं दिलं आहे, म्हणून तर मी नेहमी सांगते की गाण्यानं मला खाणं दिलं आहे, कसं विसरू मी गाणं. महंतांनी माईला भोजनाचा आग्रह केल्यानं आम्ही तिथे संत महात्म्यासोबतच प्रसाद घेतला आणि चाळीसगावला जाण्यासाठी निघालो. 9 सप्टेंबर 2012च्या रविवारी चाळीसगावला संध्याकाळी 6 वाजता आत्मकथन होतं. दुपारी गेस्ट हाऊसमध्ये पत्रकार जिजाबराव वाघ यांनी माईंना जागतिक कीर्तीचे चित्रकार केकी मूस यांच्या आर्ट गॅलरीची कल्पना दिली. कार्यक्रमास 3 तास अवधी असल्यानं आर्ट गॅलरी पाहण्यासाठी जाण्याचं ठरलं. जिजाबरावांनी आर्ट गॅलरीच्या व्यवस्थापकांना फोन करून माईंची भेट ठरवली. मी, विनय, जिजाबराव, पांडुबा आणि माई चाळीसगावातील रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेल्या आर्ट गॅलरीत दुपारी 3 वाजता पोहोचलो. गॅलरीचे विश्वस्त श्री लोखंडे यांची भेट घेतली. श्री लोखंडे यांनी माईला केकी मूस या जगविख्यात चित्रकार, छायाचित्रकारांचा इतिहास सांगितला. आर्ट गॅलरीची माहिती देत सद्यस्थिती कथन केली. आर्ट गॅलरीत ठेवलेली चित्रे, पेंटिंग्स, फोटोग्राफ्स, केकी मूस यांच्या काळातील फर्निचर, साहित्य, वस्तू इत्यादी सर्व बारकाईने पाहत संपूर्ण माहिती घेतली. आर्ट गॅलरीच्या निरीक्षणानंतर एक वेगळाच आनंद माईच्या चेहऱ्यावर दिसत होता. तेवढ्याच तन्मयतेने माईनं आपली प्रतिक्रिया, अभिप्राय नोंदवहीत नोंदवली. माईच्या भेटीतून तिची कलेबद्दलची आवड आणि आदर अनुभवास आला. 10 सप्टेंबरला जळगावला अजिंठा गेस्ट हाऊसमध्ये होतो. सकाळी 10 वाजता माई उपहार, चहापान आटोपून सज्ज होती. आज तिला खानदेश कन्या बहिणाबाई चौधरी यांच्या माहेरी व सासरी भेट द्यायची होती. पुण्यनगरीचे जळगाव आवृत्तीचे संपादक आमचे मित्र श्री अनिलदादा पाटील यांना फोन करून माईची इच्छा कळवली. त्यांनी लगेच आसोद्याला फोन केला. तसेच जैन चॅरिटीजचे जनसंपर्क समन्वयक श्री विनोद रापतराव यांनाही फोन करून भेटीचं नियोजन केलं.
माईची गाडी आणि श्री मनोज पाटील ज्वेलर्स यांची कार अशा दोन गाड्यांनी सकाळी 11 वाजता आम्ही आसोद्याकडे निघालो. मनोज पत्रकार, योगेश, अनिलदादा सोबत होते. दुपारी 12 वाजता आम्ही आसोद्याला पोहोचलो. आसोदा हे बहिणाबाईंचं माहेर. तिथे बहिणाबाईंच्या माहेरघराची वास्तू पाहिली. समोर एका मोकळ्या जागेत बहिणाबाईंची अर्धाकृती पुतळा होता. त्या स्मारकास भेट देत माईंनी पुष्पहार घालून बहिणाबाईंना अभिवादन केलं. त्या स्मारकाची गळाभेट घेताना माई लेकीची भेट व्हावी तशी माई एकरूप झाली होती. आणि योगायोग बघा, माईंनी त्या दिवशी परिधान केलेलं पातळ आणि बहिणाबाईंच्या स्मारकावरील पातळ अगदी एकाच रंगाचं होतं. डोक्यावरचा पदर, राहणीमान सारखं. स्मारकाशेजारी उभी असलेली माई त्या दिवशी बहिणाबाईंचं दुसरं रूपच भासत होती. स्मारकाची जागा, परिसर काही माईला सोडवेना. बहिणाबाईंच्या स्मारकाकडे तल्लीन होऊन बघताना माईचे डोळे पाणावले. तिच्या तोंडून शब्द बाहेर पडले, अरे मी तरी इयत्ता चौथीपर्यंत शिक्षण घेतले, बहिणाबाई तर अडाणीच. नऊवारीतील साधीभोळी बाई, शेतात काव्य करणारी एका अडाणी बाईच्या कवितांनी जगाला वेड लावलं. आज बहिणाबाईच्या साहित्यावर लोक PhD करत आहेत. खानदेशची लेक, साहित्याचं लेणं, निसर्गकन्या बहिणाबाई आहेत. बहिणाबाईंच्या कविताचा हा माझ्या जगण्याचा आधार आहे. या माऊलीच्या गावी येऊन मी धन्य झाले. मी केवळ बहिणाबाई गात नाही तर जगते. त्यामुळे बहिणाबाईंचा मला सार्थ अभिमान आहे. स्मारकापुढे पुन्हा एकदा नतमस्तक होऊन माई जड अंतकरणानं चौथऱ्यावरून खाली उतरली. तेथून स्मारक समितीचे सदस्य श्री संजय यांच्या निवासस्थानी गेलो. चहापान आटोपलं. आसोद्याहून जळगावला परतताना गावातील एका माध्यमिक विद्यालयाला माईनं भेट दिली. शाळेतील विद्यार्थिनींना संबोधित करताना माईनं बहिणाबाईंच्या स्मारकभेटीचा अनुभव व्यक्त केला. मी माझ्या माहेरी आल्यासारखं वाटलं, असे भावपूर्ण उद्गार काढून माईनं बहिणाबाईंच्या दोन कविता सादर करीत मुलींसमोर साक्षात बहिणाबाई उभ्या केल्या. तुमच्यात सुद्धा उद्याची बहिणाबाई दडलेली आहे. तिचं साहित्य, आठवणी जतन करा. बहिणाबाईसारख्या खूप मोठ्या व्हा, या शब्दांनी तिला मुलींना प्रेरणा दिली. नंतर जुन्या जळगाव भागातील चौधरीवाडा गाठला. तिथे जैन चॅरिटीजचे समन्वयक श्री विनोद रापतराव आलेले होते. त्यांनी चौधरीवाड्यातील बहिणाबाईंचे सासरचे जुने घर दाखवले. त्या सासरच्या घरामध्ये बहिणाबाईंनी त्या काळी हाताळलेल्या वस्तू काचेच्या कपाटामध्ये सुरक्षितपणे जतन करून ठेवलेल्या. बहिणाबाईंचा चष्मा, चप्पल, बाडगी, वरवंटा, सूप, दळायचं जातं, ताट, तांब्या इत्यादी वस्तू माईनं अगदी बारकाईनं निहाळल्या. हे निहाळताना ती जणू गतकाळात गेली होती. माईला नवरगाव हेटी या सासरच्या खेडेगावची आठवण झाली असावी. बहिणाबाई चौधरी आणि माई यांनी ग्रामीण भागात घालवलेल्या जीवनात बरंच साम्य दिसतं. त्यामुळे माईंची बहिणाबाईंवर खूप श्रद्धा होती. बहिणाबाईंच्या सासर आणि माहेरच्या प्रथम भेटीमुळे माई खूप भावनिक झालेली होती. चौधरी वाड्यातच राहत असलेल्या एका कुटुंबाकडे आम्ही चहापानास गेलो. तेथे एक 15-16 वर्षांची मुलगी चहा घेऊन आली.
तिच्या अंगावरील तोकडे कपडे पाहून माई म्हणाली, अगं बहिणाबाईच्या वाड्यातीलच ना तू, तरी अंगावर असे कमी कपडे घालतेस? अगं नऊवारी पातळ नको घालूस, पण निदान अंगभर कपडे तरी घालशील की नाही? बहिणाबाई, जिजाऊ, अहिल्याबाई, सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर सगळ्या नऊवारीतीलच ना? इतकंच कशाला, सतत डोक्यावर पदर असणाऱ्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील याही जळगावच्याच ना? या सर्वांचा इतिहास घडविला, संस्कृती आणि संस्कार जतन केले. असं म्हणताच ती मुलगी ओशाळवाणी होऊन घरात निघून गेली. ती अखेरपर्यंत बाहेर आलीच नाही. माईचं कला साहित्यावर जेवढं प्रेम आहे तेवढंच संगीतावरही आहे. जुनी गाणी, लावण्या, भारुडं, लोकगीतं, शायरी ऐकणं हा माईचा छंद. छंद नव्हे तर नादच. मोहम्मद रफीच्या जुन्या गाण्याची तर ती फॅनच आहे. माई प्रवासात गाडीत रफींची गाणी लावून ऐकताना तल्लीन होते. एकदा असंच गाडीमध्ये माई रफींची गाणी ऐकत होती. पास बैठो तबीयत बहल जाएगी, मौत भी आ गई तो टल जाएगी. मी आपला मध्येच त्या गाण्यात माझा सूर लावला. त्यावर माई चटकन म्हणाली, नको रे रफीच्या गाण्याचा खून करू, मला शांतपणे गाणं ऐकू दे. आम्ही गप्प बसलो. संगीताच्या दुनियेत डिस्टर्ब केलेलं माईला अजिबात आवडत नाही. विनय एकदा तिला म्हणाला, माई रफीची गाणी तुला एवढी का गं आवडतात? अरे विनया, मोहम्मद रफी संगीत की दुनिया का बादशाह होता, पुन्हा रफी होणे शक्य नाही. असं म्हणत गतकाळातील काही किस्से सांगताना ती म्हणाली, भीक मागताना सुद्धा कुणाच्या घरातून रेडिओवरील रफीचं गाणं माझ्या कानी पडलं तर मी त्या दारासमोर उभी राहायची. साहित्याची जाण असलेली, कलेची दृष्टी असलेली, संस्कृतीचं भान जपणारी आणि संगीताची दर्डी असलेली माई जेव्हा मी अनुभवतो तेव्हा माझ्या मुखातून सहज प्रार्थना बाहेर पडते. ओंकार स्वरूपा सद्गुरू समर्था, अनाथांच्या नाथा तुझं नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरू समर्था, अनाथांच्या नाथा तुझं नमो. आजचा हा भाग इथपर्यंतच. आपल्याला हा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा.